नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांना सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांची आमदारकी वाचली आहे. मुंबई हायकोर्टाच्या अंतरिम आदेशाला सुप्रीम कोर्टाने आज स्थगिती दिली आहे. सुप्रीम कोर्टात सध्या नाताळची सुट्टी सुरू झाली आहे, त्यामुळे सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली विशेष खंडपीठासमोर आज या तातडीच्या प्रकरणावर सुनावणी झाली आणि मोठा मोठा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला आहे. सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की आमदार म्हणून कोकाटे अपात्र ठरणार नाहीत. एवढ्यापुरतेच आम्ही हायकोर्टाच्या आदेशाला तुर्तास स्थगिती देत आहोत, पण माणिकराव कोकाटे यांना कोणत्याही लाभाचं पद धारण करता येणार नाही. हा एक मोठा दिलासा आहे की त्यांची आमदारकी वाचली आहे. कोकाटे बचावले आहेत, त्यांची आमदारकी वाचली आहे. ते नाशिक शहरामध्ये शासकीय <clears throat> सरकारी फ्लॅट लाटल्याचं हे प्रकरण आहे. 30 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. कमी उत्पन्न दाखवून कोकाटे यांनी फ्लॅट्स मिळवले. त्या संबंधात आता नुकताच निकाल झाला. कनिष्ठ न्यायालयाने नंतर आणि नंतर जिल्हा न्यायालयाने, दोन्ही कोर्टाने कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा आणि दंड ठोठावला आहे. त्याच्या विरोधात कोकाटे हायकोर्टात गेले होते, मुंबई हायकोर्टात. त्यात मुंबई हायकोर्टाने स्थगिती न देता जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला होता. त्यामुळे कुठल्याही क्षणी कोकाटे यांना अटक होण्याची शक्यता होती. त्याविरोधात कोकाटे आज सुप्रीम कोर्टात गेले होते आणि सुप्रीम कोर्टाने त्यावर निकाल दिला आहे. सुप्रीम कोर्टाने कोकाटे यांच्या अर्जावर प्रतिवादींना नोटीस जारी केली आहे आणि सुनावणी तहकूब केली. ज्यांच्या तक्रारीवरून उपजिल्हाधिकाऱ्यांनी पोलिसात FIR नोंदवला, त्यांच्या वकिलांनी हस्तक्षेप करून कोकाटे यांना दिलासा मिळू नये असा प्रयत्न केला.
मात्र प्रथमदर्शनी कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयात मूलभूत चूक दिसत आहे. म्हणजे सुप्रीम कोर्ट काय म्हणालं की प्रथमदर्शनी कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयात मूलभूत चूक दिसत आहे. सविस्तर सुनावणीत सर्व बाबींचा कायदेशीर विचार केला जाईल असं स्पष्ट करून सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्या खंडपीठाने कोकाटे यांना दिलासा दिला आहे. त्यामुळे हा एक मोठा निकाल आहे. कोकाटे यांना शिक्षेला स्थगिती मिळाली आहे, आमदारकी वाचली आहे, मोठा दिलासा आहे. सध्या कोकाटे हे प्रकरण गाजत आहे. कोकाटे यांच्या राजीनाम्यामुळे ते ज्या गटाचे आहेत, ते ज्या पक्षाचे आहेत, ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली आहे. सध्या कोर्टात प्रकरण आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या जागी दुसरा माणूसही अजून आणता आलेला नाही असं दिसत आहे. कारण हायकोर्टात आणि नंतर आता सुप्रीम कोर्टात, त्यामुळे नेमका काय निर्णय होतो याचीच अजित पवारापासून सारे प्रतीक्षा करतायत. Wait and watch. आता आमदारकी बचावली आहे पण मंत्रिपद गेलं आहे, त्यामुळे अजित पवार आता त्यांच्या जागी दुसरा मंत्री द्यायला मोकळे झाले आहेत. त्यामुळे आता पुढं हे प्रकरण कसं वळण घेते त्यावर साऱ्यांचंच लक्ष आहे.